आवरा मोठा हलवा जे रे जे बा दादा.
थांब थांब, हा 500 ला अख्खा.
ताज बर्फाचा नाही,
ताजा कसला मोठा आहे बाई, एक नंबर. याचा हातासगडे बघा, हाताची पंजवडी बघ,
त्याचे पंजा एवढे कोण. गोव्याचा हलवा हलवा बघ मस्त ना.
एक एक नंबर, 500 रुपये किलो. आणि गावडी बघ कशी लाल लाल
एक नंबर ताजा सुपर माल.
ताजा माल. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. तर मंडळी तुमच्यासाठी आज घेऊन आलोय वेगळा गावातलं मार्केट. मला एक कमेंट आली होती की दादा बेलापूरचं मार्केट दाखव. तर मंडळी मी बेलापूरला आलो आहे, बेलापूरमध्ये दिवाळे गावात आलो आहे आणि दिवाळे गावातला दिवाळे कोळीवाड्यातला हा मच्छी मार्केट आपण आज व्हिजिट करणार आहोत. माझ्या मागेच आहे मच्छी मार्केट, शेडमध्ये भरतो आणि इथे मावरा जो आहे तो मोस्टली किलोच्या हिशोबाने भरतो. किलोवरती म्हणजे मोठा मावरा कटिंग वगैरे करून दिलं जातं. आणि तुम्हाला काय रेट आहे तुम्हाला तेच बघायला भेटणार आहे. सोबत आपल्या आला आहे तो म्हणजे आवऱ्याचा दादूस. ॲज आज अजून सेटिंगच चालू आहे.
हाय मंडळी, तर आता जस्ट आपला गोप्रोचा सेटिंग करते, ऑन केला आहे आणि आता घुसू ते म्हणजे Diwale fish market. First time experience घेतोय आता या मार्केटचा सुद्धा. तर याच्यानंतर आहे ना पुढचा पण हिंट देऊन ठेवते, डायरेक्ट पनवेल पोचू.
<laughs>
त्याच्यानंतर अजून एक हिंट देते करंजा, धुमाकूल, आज रविवार आहे.
तर बघूया आज आपल्याला काय काय मासली बघायला भेटते. तर चला सुरू करूया आपण मच्छी मार्केटमध्ये. परिसर बघा मंडळी किती क्लीन आहे आणि एंट्री त्या बाजूने एंट्री आहे. आम्ही आधीच एंट्री इकडे केली होती. आणि हे बघा ही आपला एंट्री गेट आहे समोरनं.
एंट्री गेट आहे.
इकडे आवऱ्याचा दादूस म्हणते हे ट्रक वगैरे टेम्पो वगैरे मावरं घेऊन येतात डायरेक्ट मोठ्या मोठ्या बंदरातून. आणि इथं आपण करतोय आता एंट्री आहे. समोर दिसते बघा मोठी तवर आहे, होल वगैरे ठेवलं आहे इकडे बघा. आणि गर्दी बघा किती लागली आहे. समोर दिसते आपली आगरी कोल्यांची आपली माऊली, ती म्हणजे एकविरा माऊली. आणि एकविरा आईचा इथं दर्शन, हा एकविरा आईचं दर्शन आपण घेऊन चला एकविरा माते की जय. आणि आपण हा दिवाळी मार्केट पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. आणि आपल्या खाडीतला माल म्हणजे इथे खाडी जास्त जवळ आहे तर खाडीतला माल हे बघा दिसते शिंगाली, आता बेंडो बोलतो आम्ही. काकू कवऱ्याची बेंडवा
हे 200 रुपये किलो.
200 रुपये किलोचे आहे.
हा, हे 50, हे 300 रुपये किलो.
हे बघा, किलोला आहे 200 रुपये किलोला आहे आणि 50 रुपये वाटा किलो.
हा, हे 600ला.
आणि हे 600ला चिंबोरे बघा कसले आहेत बाबा, ही बघ ही बघ.
600ला.
तर म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं की इकडे बहुतेक जो माल आहे ना तो काट्यावर दिला जातो. आणि इथं काकू नाव काय तुझं?
लेले नर्मदा.
नाव काय तुझं? नर्मदा काकू आहे. हे बघा. आणि मावरा साफ करून देतेस नाही? साफ करून, साफ करून देतात.
हा हा, साफ करू.
तर मला कोलबी बिलबी पण दिसते इथं, कोलबी आहेत. हे बघ सर्व सर्व भेटते व्यवस्थित.
कोलबी पण सोलून.
चला पुढे बघूया. पुढे आपला मार्केट पूर्ण त्या बाजूला आहे, तिकडे पण मार्केट. मला भेटला काय चिंबोरा बघा किती दिसतंय बघ, खरपी चिंबोरी बघा कसली मोठी आहे. अहो कवऱ्याची हा आता बोलू
नाही सांगत
मंडळी इथे दिसतंय बघा लेकरू.
असं आहे का?
काकू कवऱ्याचं यो 700 रुपये किलो बघा. मस्त आहे, आरामात 1.75 2 किलोच्या आरामात होईल.
हे किती 2 किलोचा असेल? मस्त.
मस्त बघा. हे बघ, गावडी बघ कशी लाल लाल एकदम पद्धतशीर गावडी आहे, काम भारी आहे. 600 रुपये कापूनशी मिळते नाही? अच्छा, कापूनशी 1000 रुपये किलो. अच्छा, अख्खा गेला तर 600. अच्छा अच्छा, अख्खा घेतला तर 600 रुपये किलोने भेटेल, तर कापून घेतला तर 1000 रुपये किलो. भारी आहे, कापून घ्यायच्यापेक्षा डायरेक्ट असंच घ्या म्हणजे बरं पडतं. कसला भारी आहे बघा. ते कालवे अहो, कालवं कैसं?
200, 100, सगळे 250ला.
200 100 सगळे 250ला. आणि बोंबला कशी?
200ला वाटा.
बघा 200 रुपयाला वाटा आहे. ते टिपक्याची सुरमई पण आहे, कशी ही?
सुरमई 1200ला 1.5 किलो आहे ती.
किलो आहे?
1.5 किलो आहे.
अच्छा, 1.5 किलो आहे, 1200ला पुरी. आणि खूप कापा पण आहे बघा. त्याला इथं दिसतात बांगडा, हे बघा टिपक्याची सुरमई आहे ही. हे बघा कशी आहे ही? हे बघा इथं दिसतंय लेंबूर पण आहे, खापरी पापलेट ज्याला म्हणतात, चांगला मोठा साईजमध्ये बघा. काकू कवऱ्याचं आहे? कोणाचा आहे?
500 रुपये किलो लावले.
500 रुपये किलो. आणि लेंबूर?
लेंबूला 2000 रुपये किलो.
आणि लेंबूर बघा इकडे पण आहे, इथं बांगडे पण आहेत. हे सर्व किलोच्या रेटने आहेत. सुरमई पण चांगले आहे बघा.
अर्धा किलो दा पुरा घ्यायला.
हे सगळं व्यवसाय. आणि इकडं अरे बाबा बाबा सोन्याचा मासा गोल दिसतोय.
400 रुपयाचे.
काकू किती किलो आहे ही गोल?
बोला मला मागशी ये, मागशी तुझी पक्की दाबताय घे.
नाही फक्त सांग किती किलो आहे तो.
किती? 20 किलोचे आहे.
20 किलोची गोल आहे. आणि काय किलो आहे?
किलो 1200.
1200 रुपये किलो. बघा सोन्याचा मासा. याचा इथे याचा बोत असतो बघा, हा बोत कटिंग केलाय, इथे असतो बोत आणि या भाग असतो. आणि इथे सुरमई पण आहे.
हे घे.
बघा 1500 रुपये किलो, चांगली साईज आहे टायगर. हलवा पण बघा मंडळी, चांगलाच मोठा हलवा आहे. आता सगळी मोठी मोठी मुर्दुशे पण चांगले, एकदम चांगले साईजमध्ये. हे रावस आहे इथे, लेकरू तांब वगैरे जेवढं मोठं मोठं आहे, बलद पण आहेत मोठे इथे.
हे 500 kg.
हे बघा मंडळी सगळी मोठी मोठी मावरी काकूकडे आहे. इथे दिसते बघा बलदा वगैरे पण आहे. हे बघा तांब आहे, जिताडा आहे. हे बघा इथे जिताडा दिसतोय मंडळी. हे बघा लॉबस्टर, स्पायनी लॉबस्टर याला म्हणतात, कोचा शेवण त्याला म्हणतात, कसला आहे बघा. आणि इथे टायगर प्रॉन्स पण आहेत चांगले. काकू कवऱ्याचे टायगर
1500 रुपये किलो.
1500 किलो. आणि हे सोट 800 कट्टा 800 रुपयाला आहे. त्यानंतर इकडे बघा बलदा पण दिसतंय. बलदा म्हणजे शार्क आपली. हे सर्व मोठं मोठं मावरा आहे आज. इथे तुम्हाला जेवढं मोठं मावरा आहे ना किंग साईजमध्ये, ते तुम्हाला चांगलं खायला, मोठा मावरा खायचं तर इकडे या स्पेशली. कसलं आहे बघा.
हे बघा मंडळी गोल बघा. काय काय काकू सांगतो तुझ्याकडं?
गोल 1400 रुपये किलो, सुरमई 1400 रुपये किलो, वाव पण 1400 रुपये किलो.
वाव वाव बघ कसली मोठी आहे बाई. बाबा
एक नंबर, एक नंबर, ताजा सुपर माल, 1400 रुपये किलो.
ताजा माल बघा, ताजा 1400 रुपये किलो. हे कटिंग विटिंग करून सर्व भेटतं.
हो, सर्व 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 देतो.
बाबा सुरमईची खाप बघ कसली मोठी निघाल.
सुरमई पण 1400 रुपये किलो. एक नंबर. हा
काय असं काकू फुल फॉर्म मध्ये आले.
हा, छाया मावशी,
जीत छाया काकू नाव सांग तुझं पुरा.
छाया छाया.
छाया छाया काकू आहे.
3 नंबर दुकान आहे हा आपला.
3 नंबर. अच्छा, दुकाना नंबर पण आहेत का? 3 नंबरचा स्टॉल आहे हा. आणि इथे बघा सुरमई पण आहे, लेकरं आहेत, पापलेट आपला हलवा बघा, हलवा कसा आहे, खापरी पापलेट बघा कसला आहे, एक नंबर.
हे बघ पापलेट पण आहे. खापरी पापलेट
कसा आहे किलो?
1700 रुपये, 1800 रुपये किलो.
1700 किलो. ऐसा बरा आहे. सर्व भेटत. चिंबोरा असतात
हो, सर्व बोंबील पण आहेत बघ.
हे बघ, बोंबील आहेत.
हे बाय बोंबील दाखव बेटा. बघा बोंबील 200.
कवऱ्याचा बोंबील
घे. हे हातान घे, हातान घ्यायचं 4-5.
दाखव आता काकू ट्रेंडिंगला.
300 रुपये किलो, 300.
300 रुपये किलो आहे. म्हणजे बहुतेक किलोचाच माल असते तुमच्याकडे. एक नंबर आहे बघा. कसली घोल पण बघा कसले, खाप बघ कसली पडायली बघा.
काही कोळंबी चार आहे बघ.
सुरमईची खाप पण बघा कसली पडणार आहे. तर कसले मोठ्या मोठ्या खापे आहेत आणि मार्केट फुल आज टाईट आहे, तरी काकूने दाखवलं.
गोल एक नंबर आहे, सुरमई एक नंबर आहे, जिताडा.
तर काकूचा खरंच धन्यवाद, तिने आपल्याला एवढा गर्दी असताना पण लगेच मावरं दाखवलं. आता चला पुढे आपण बघू. का मोठी सुरमई बघा कसले, तवर तवर
तर तुम्ही बघा किंग साईजची सुरमई बघा. आयो सुरमई तोडताना बघताय. किती किलोची होती?
ही 12 किलोचं, काल तर 20 किलोचे एक सुरमई.
हा ओके, ही 12 किलोची होती ना. मग आता काय किलो चाललाय याचा?
12 किलोचे आहे,
1200.
1200च. ओके, 1200 रुपये, 1200 रुपये किलो चाललाय.
1200 रुपये किलो. माझा कापा काढशील याचे बाबा बघ पद्धतशीर.
हा मग कापा मग त्याच्या
कॅमेरा काढ.
मस्त बघा पीस बघा काय काढले.
आवाज बघ आवाज. हे मायक्रोच आहे.
हा हा मस्त आवाज आला बघा मंडळी.
आवाज. एक पीस कितीची पडत असेल, म्हणजे किती ग्राम मध्ये पडत असेल
200 ग्रामची वरती वन पीस.
एक पीस? दोन एक ही काढले ना ही 200 ग्रामची होते. माझा हात बघा मस्त, हातासगडे बघा, हाताची पंजेवडी बघ
त्याचे पंजा एवढे आहे कोण जास्त मोठे.
बोटी बघा किती मोठी आहे, मस्त.
कसली मोठी तुकडी पडते. घोल पण आहे इथं.
हा गोल आहे, दाडा आहे, दाडा आहे, दाडा.
हा दाडा आहे, दाडा आहे ना, दाडा बघा.
गोल कसा किलो आहे?
गोल 1200, दाडा 1500.
दाडा म्हणजे काला रावस. हा बघा याचा डोका, हा काला रावस नॉर्मल आहे. अरे बघा याचा काला रावस, काला रावस
छोटा रावस आणि हा मोठा रावस, काला रावस.
दाडा
ओके
हा बघा.
दाडा दाडा बोलतात तेवढं ना अर्धा किलो जास्त
अरे हे बांडे, हे बांडे.
ओके
आणि हा आपला काला रावस हा बघ.
बांडी
ओके, हा काला रावस का?
हा याला आपल्याकडे घोल बोलतात, घोलपेक्षा मग
आणि गोल्डपेक्षा महाग. ओके, गोल्डपेक्षा महाग हा काला रावस. दाडा रावस ना, दाडा, दाडा रावस.
दाडा, दाडा बोलतात आपल्याकडे. कसले बघा इथं बोंबील वगैरे सर्व.
600 ग्राम.
आणि स्टॉल नंबर 6 वरती आहे. काकू नाव काय तुमचा?
6 तिचं सुनीता, माझा कल्पना.
कल्पना ताई.
आपल्याच आहे सर्व. नाव काय काकू तुझं? नाव काय? नाव पिंकी. बघा पिंकी बघ. आणि ताईकडे बघा वाव पण आहे, चांगली पिवली वाव. तिथे सुरमई आहेत, मोठी पण सुरमई आहे. सुरमईची खाप पण बघा कसली मोठी आहे इकडे बघा, कसली मोठी खाप वगैरे पडते.
मावरं सगळं मोठं मोठं, ते हलवे पण मोठे मोठेच आहेत, रावस वगैरे आहे इथे. आता पुढे जाऊया कारण गिऱ्हाईक खूप आहे. हे बघा, आणि बघा लेंबूर बघा मंडळी, माझा हात बघा आणि लेंबराची साईज बघा. 2-2.5 किलोचा आरामात पीस असेल ना, जास्त नाही. उचलता होता, दाखवतो त्याला. मला काकू आहे, काकू नाव काय याचा?
कापरी.
कापरी पापलेट. तुमचं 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 पुष्पा काकू आहे. कसला मोठा आहे बाई, एक नंबर, एकदम ताजा ताजा. मंडळी दिसते आपल्याला दाडा बघा, रावसाचा एक प्रकार आहे. हे बघा रावस मासा असतो ना, सेम त्याचा प्रकार आहे. काला दावडा, इंडियन ब्लॅक इंडियन सॅल्मन म्हणतात त्याला. कसला आहे बघा. काका कवऱ्याचा यो रावस दाडा कवऱ्याचा 1400 रुपये किलो तुम्हाला बघा. असला मोठा एकदम भारीच्या भारी. दिवाळे कोळीवाड्यातले गोल्ड मॅन देवदास काका, हाय करा.
बोला काय पाहिजे बोल. पापलेट 1600 रुपये किलो, कोलंबी 700 रुपये किलो, 600 रुपये किलो,
पहिला गळ्यात सोनं बघा त्यांच्या कत्ती, एकदम एकदम 50 तोला एकदम फुल. आणि पहिला स्टॉल आहे, 8 नंबर स्टॉल आहे हा बघा. हा एंट्री गेट आहे आणि इथून 8 नंबर स्टॉल आहे काकांचा. आणि मोठं मोठं मावर आहे बघा इथे, जिताडा आहे, हलवा आहे मोठा, हलवा 800 रुपये किलो आहे.
हलवा 800 रुपये किलो,
लिंबूर कायचा? खापरी पापलेट, खापरी पापलेट यो हा 1600,
लेंबूर मोठा 1600, ते 2000 रुपये, तो 2000 रुपये किलो,
2000 रुपये किलो.
2000,
ओके,
ही 1600.
ही 1600 बाबा.
किलो. पापलेट
आणि पापलेट बघा 1200 रुपये किलो.
पापलेट आहे 1200 रुपये किलो, 1200 1000 आहे.
1200 आहे, 1000 आहे पापलेट.
मग काका तुम्ही कधी वाजता धंदा करता यो?
हा 40 वर्ष झाले.
किती वाजता धंदा करता? 40 वर्ष झाली, 40 वर्ष धंदा करता. आणि इकडं बघा, इथं घोल पण आहे, तिकडं <laughs> सुरमई आहे मोठी बघा, एका कुपा पण कापून ठेवलाय, तो जिताडा आहे, तिथे मोठा दाडा पण आहे.
सुरमई आहे, गोल आहे, राव दाडा आहे,
तर सर्व प्रकारची मोठी मासळी तुम्हाला इथे भेटणार आहे बघा,
सर्व प्रकारची मच्छी, छोटी सुरमई आहे.
एक नंबर. हे आपली लक्ष्मी काकू दिसते. काकू काय कापते हो? कुपा कापते. काय किलो आहे तुझ्याकडे?
उपा 500 रुपये किलो बाबा.
500 रुपये किलो लावलाय. बघा कुपा कसला चांगला, एक नंबर आहे. आणि मावऱ्याचा भाव सांग काकू. हे हलवा कधी एवढा मोठा हलवा?
एवढा मोठा हलवा बघ, एवढा मोठा.
बाबा बाबा कवऱ्याचा यो
2000 रुपयाला अख्खा.
वा वा वा, कसला मोठा आहे बाई. मोठी मोठी मावर तुम्हाला बघायला तिथे कोलबी आहे, सरगा आहे काकूकडं. तर काकू तू का याला, तू याला उचलू?
उचल उचल
हा उचल.
दादा बघ.
बाबा बाबा कसली मोठी साईज आहे बघा.
दादानी 3000चा.
तू धरते अगो. हा बाबा हा प्लेट.
हा इतना हो गया, उतना दे.
बाबा बाबा बाबा, हलवा आहे की भंकसा?
3000 रुपयाचा हलवा, हलवा हलवा, गोव्याचा हलवा हलवा बघ मस्त ना.
हलवा हलवा आहे की भंकसा? एक नंबर, एक नंबर, एक नंबर. थांब उचल.
आवरा मोठा हलवा जे रे जे बा दादाजी.
वा,
थांब थांब थांब, एक नंबर
ताजा आहे ताज, बर्फाचा नाही.
ताजा आहे ना, कसला आहे बघा,
मग ये ताजा हाय, बर्फाच नाही.
फ्रेश आणि मोठी बघताय तुम्ही बघा, मस्त.
500 रुपये किलो. एक नंबर,
500 रुपये किलो आहे. आणि सुरमई बघताय, सुरमई कशी आहे?
सुरमई 700ला पीस, 600ला पीस.
ओके, 700 600 रुपयाला पीस बघताय. आणि हा किती अर्धा किलो प्लस आहे ना? ओके, 1 किलोच्या वरती आहे. ओके, 1 किलोच्या वरती दिसते तुम्हाला सुरमई.
1 किलोच्या वरची पीस आहे.
आणि ते 700 रुपये एक पीसचे बोलतात. आणि कोलंबी बघताय आणि मार्केट
आपल्याकडे सरगे बघते खरं.
म्हणजे लक्षात बघितलं.
AAMHI AAGRI KOLI नाव आहे युट्यूबचा. हे मावरं दाखवत जास्त आहे. मंडळी इकडे दिसत आहे बघा, काकू आपल्या व्हिडिओ बघताय बघा जिताडा.
600 रुपये किलो. 725 रुपयाचं, 725.
आणि इथे दाडा दिसतोय. काकू दाडा कवऱ्याचा यो मावर बघा कसा असं रांगेत लावले एकदम पद्धतशीरपणे. हा काकू दाडा कवऱ्याचा यो
दाडा 700 रुपये किलो बाबा.
700 रुपये. आणि यो जिताडा 700 रुपये.
हे दाडा 600 रुपये किलो.
मस्त आहे हे बघा, छोटावाला 700. वेगवेगळे प्राईस आहे इथे, सगळं हलवे वगैरे दिसत आहेत. आणि हे बघा सर्ग बघा, सफेद पाण्याचा आहे बघा, एक नंबर. कवऱ्याचा सर्ग
ते 1000चे 6, 7 येणार.
1000चे 7 काकू देईल. मग कमी जास्त होते माल दुकान. आणि
तो एक पुढच्या महिन्यामध्ये एकदम टोटल भाव एकदम चेंज झालेला असेल, जास्त झालेला आहे.
तो कारण मावरा आता कमी होणार आहे, एकदा थंड पडली की मावरा कमी होते. मग आता यो मार्केट जो आहे ना, आणि तू टायमिंग आहे ना मार्केटचे,
सकाळी 8:30 ते 2 वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी 5:30 ते 8, 8:30 वाजेपर्यंत.
म्हणजे नेहमी असतं, सोमवारी पण असतंय.
सोमवारी
डेली मार्केट आहे इकडे. आणि तुम्हाला कधी असेल तर या, तुम्हाला किलोच्या हिशोबाने भेटतंय. कमी जास्त भाव होता ना कापून वगैरे
एकच हा कमी जास्त भेटेल.
सर्व भेटेल कापून वगैरे. आणि फ्रेश धक्क्यातलं मावरं असतं, डायरेक्ट बोटीवरचंच मावरं असतं इथे. आणि तुम्हाला हवं तसं तुम्हाला भेटेल. काट्यावर असतं मोस्टली, काट्यावरच असतं, वाटे कमी असतात पण काट्यावर जास्त भेटेल. आणि इकडे बघा आता जरा गर्दी कमी झाली आहे शूट करता करता. इकडे दिसते आपल्याला घोल बघ कसली मोठी आहे. कवऱ्याची गोल 1200 रुपये. आणि हे काय दाडा आहे, रावस आहे, कवऱ्याचा आहे. अच्छा 1000 रुपये आहे. आणि इथे तुम्हाला बघा हे सर्व व्यवस्थित एकदम आहेत आणि खाली कचरा वगैरे काही नाही आहे, स्वच्छता तेवढ्याच आहे. म्हणजे हा गावातलाच मार्केट आहे, इथे दुसऱ्यांना कोणाला परमिशन नसते विकण्यासाठी आणि स्वच्छता त्यामुळे खूप आहे इथे. मंडळी हा बघा ससा मासा, याला बोलतात ससा मासा, एम्बर जॅक फिश नाव होतं त्याला. आणि हे कट करून ठेवलं आहे. काय किलो आहे? 700 रुपये किलोच आहे. आणि याचं डोकं जे आहे ना म्हणजे खायला अप्रतिम लागतं, कारण मी खूप वेळा खाल्लं आहे आणि मी मोस्टली ह्याच प्रिफर करतो. ससा मासा ओळखायचा असेल ना बघा इथे थोडा पिवळा असतो बघा. आणि बघा कसला आहे इथे ससा मासा, एकदम खवलं काढलेले त्या काकूनी पहिलाच, कारण जेणेकरून डायरेक्ट विकता यावं. आणि त्यानंतर इथे बघा चिंबोऱ्या पण आहेत.
चिंबोऱ्या पण आहेत.
हा बघा चिंबोऱ्या, का कवऱ्याची चिंबोरी 1000. हे बघा 1000 रुपये खरपी चिंबोरी आहेत या.
आणि खरपी पण आहे तिथं.
आणि हे मोठे आपले खाडीतले, हे ससा दाखव,
हो तो दाखवला मी, पण तो ससा नंतर नाव समजला.
ससा मासा आहे. हा बघ, ही शेऱ्या माकुल, ऑक्टोपस ज्याला आपण बोलतो. काकू कवऱ्याचा आहे हो? 400 रुपये.
मस्त आहे पण.
कसलं एकदम लोधचा लोध आहे एकदम मस्त. हे बघ, हे मंडळी टायगर माकुल आहे, कसलं मोठा, 2-2.5 किलोचा पीस आहे का काय? हा 500 लाख का बाबा, कसला मोठा आहे बाई, एक नंबर आहे हे साईज साईज नको.
हो हो.
तर मंडळी करतोय आम्ही एक्झिट. हा तुम्हाला मार्केट आवडला असेलच, जर आवडला तर व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आवऱ्याचा दादूस म्हणजे आपला रोशनला हा पहिल्यांदा एक्सपिरियन्स होता. मग रोशन कसा वाटला तुला?
ॲक्च्युली आज रविवार होता, तरी पण मी इतकं सांगू शकतो की मच्छी मार्केटमध्ये जितक्या आपल्या महिला बंदी आहेत ना, भगिनी आहेत, त्यांनी आपल्याला खूप छान रिस्पॉन्स दिला.
कोपरेट, मस्त कोपरेट केलं.
कारण एवढे सगळे कस्टमर असून सुद्धा एक यूट्यूबरला ते असे म्हणजे एक रिस्पेक्ट म्हणून बघला जातं, एक घरचा माणूस आलाय असं असं, तर हे खूप छान वाटलं.
हां
आणि बरेच ठिकाणी आम्ही जातो, आता आपण नावं तर घेऊ शकत नाही, पण कुठंतरी म्हणजे असं कमी मिळतो.
हां, थोडा रिस्पॉन्स कुठे कुठे कमी मिळतो कारण त्यांच्या घाई असते वगैरे.
पण आम्ही बघा प्रत्येक ठिकाणी असा माझाच फायदा असं मी नाही बोलू शकत, पण आपला मार्केटमध्ये आपण काय विकतो ना हेच आपल्या माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की मच्छी ताजी आहे, फ्रेश आहे आणि आपली माणसं 100% मच्छी ताजी आणि फ्रेश देण्याचा प्रयत्न करतात.
हां बरोबर, नक्कीच.
कुठं कुठं तुमच्यासोबत काही गोष्टी घडत असतील, पण आपला दाखवण्याचा पर्पज एवढाच आहे की जी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे ज्या पद्धतीने, तीच पद्धतीने आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मग इथं.
आणि मंडळी ह्या मार्केटची वैशिष्ट्य असे की मार्केटमध्ये स्वच्छता बघा, तुम्ही पूर्ण बघाल की पूर्ण स्वच्छ आहे मार्केट. तर हे वैशिष्ट्य मी पहिल्यांदा बघितलं की मी बरेच मार्केट फिरतो, माझे बरेचसे मार्केटचे ब्लॉग आहेत तुम्ही बघितले असाल, पण पहिल्यांदा मला बघायला भेटलं की क्लीनलेस म्हणजे बोलतात ना की स्वच्छता हा इथे खूप आहे आणि त्यामुळे इथे हे लोकांची येणारी गर्दीसुद्धा खूप आहे. कारण हे मला त्यांचं आश्चर्य वाटतं की त्यांनी एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा आम्हाला कोऑपरेट केलं. आणि हेच असतं की एखाद्या यूट्यूबरसाठी हवं असतं. तर चला मंडळी आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असाच तुम्हाला काहीतरी दुसरा मच्छी मार्केटमध्ये घेऊन येईल किंवा दुसरा काही ना काहीतरी कंटेंट असेलच. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.